नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
आज आपण चकलीची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय आणि कसं घ्यायचंय ते पण मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, या वाटीच्या मापाने मी हे 4 वाटी तांदूळ, जाडा तांदूळ घ्यायचा आहे कुठलाही, हा मी 3 ते 4 वेळा पाण्यात धुवून घेतला आहे आणि फॅन खाली सुकवून घेतला आहे. उन्हात वाळवायचा नाही, फॅन खाली सुकवायचा आहे. त्याच वाटीच्या मापाने मी इथे 2 वाटी हरभरा डाळ घेतली आहे, 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि ही छोटी वाटी, या वाटीने मूग डाळ घेतली आहे आणि तेवढ्याच वाटीच्या मापाने एक छोटी वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत. आणि मसाल्यांमध्ये अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत, पाव वाटी जिरे घ्यायचे आहेत आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. आता ही भाजणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवून देते. चला तर मग सुरुवात करूया. इथे काय करायचंय, गॅस लावून घ्यायचा आहे, पॅन ठेवलेला आहे आणि पॅन आधी तापवून घ्यायचा. पॅन असा तापलाय असं वाटतंय तर मग काय करा, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि पहिल्यांदा आपण हे तांदूळ भाजून घेतो. हे पहा, मंद गॅसवर अगदी पेशन्स ठेवून निगुतेने छान भाजून घ्यायचे आहे. तांदळाचा प्रत्येक कण न कण आतपर्यंत भाजला गेला पाहिजे. चला तर मी आता हे भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. याला असं सोडायचं नाहीये, मंद गॅसवरच असं सारखं हलवत राहायचं आहे. करपला नाही गेला पाहिजे तांदूळ. छान खमंग खरपूस भाजायचा आहे. जेवढा तुम्ही तांदूळ आणि हे डाळी आहे त्या खरपूस भाजाल तेवढी तुमची चकली खमंग आणि खुसखुशीत होईल. हे पहा, आता माझे तांदूळ पण बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये, एका परातीमध्ये मोठ्या काढून घेते.
छान भाजले गेले पहा. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हरभरा डाळ भाजून घेऊया. हे पहा, मंद आचेवर अशी छान खमंग भाजून होत आहे ही डाळ. ही मधनं मधनं हलवायची आहे सारखी, अशीच नुसती गॅसवर ठेवून नाही द्यायची. तर ही भाजते तोपर्यंत मी माझं इकडे दुसरं काम पण करतेय. ही जी उडदाची डाळ आहे ही एका नॅपकिनवर काढून घेतली आहे आणि अशी आता ही स्वच्छ पुसून घ्यायची आपल्याला. हे पहा, डाळ पण अशी आता खमंग भाजून झालेली आहे माझी. आता ती मी या परातीत काढून घेते. आता याच्यामध्ये मी ओतून घेते. आता आपण याच्यामध्ये उडदाची डाळ घेऊया भाजायला. हे पहा, ही पण छान खरपूस भाजून घेते. हे पहा, आता ही उडदाची डाळ पण भाजून होत आली आहे. रंग तिचा पूर्ण चेंज झालेला आहे. खरपूस भाजली आहे पहा. चकली कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. खमंग खुसखुशीत अशी चकली जेवढी छान लागते तेवढं त्याला करायलाही तेवढीच मेहनत असते. हे तुम्ही जेवढं खमंग भाजाल ना तेवढी तुमची चकली छान होणार आहे.
हे पहा, आता हे दोन्ही डाळी आणि तांदूळ झाले. आता आपले राहिले आहे मुगाची डाळ. ही मुगाची डाळ मी भाजायला टाकते. आता ही पण छान खरपूस अशी भाजून घ्यायची. हे पहा, आता मुगाची डाळ पण आपली छान खरपूस भाजून झाली आहे. आता मी ही काढून घेते. छान भाजली आहेत. आता हे पण काढून घेऊया. आता हे आपले मसाले राहिले, तर त्याच्यामधलं आता मी पहिल्यांदा काय करते, हे धने टाकते. धने भाजून घेऊया आपण. छान खरपूस भाजायचे हे पण. आणि हे चकलीचं पीठ आहे, गिरणीतनं दळून आणताना त्याला सांगायचं भाजणीवर भाजणीच टाक, म्हणजे मग ते बरोबर देतात दळून. हे पहा, आता धणे पण भाजून झाले आहेत. आता हे धणे मी काढून घेते आणि आपण आता जिरे भाजायला टाकूया. चला, आता हे जिरे पण भाजून झाले, हे पण आपण काढून घेऊया. आता राहिला ओवा, तो ह्या गरम पॅन मध्ये होऊन जाईल. एक चमचा भरच आहे. चला तर माझे आता हे सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. चकली पण यातच करून दाखवली असती, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून चकली मी पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवते. हे सगळे जिन्नस खमंग भाजले आहेत, तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.